महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी चालू <laughs> बोल साहेब आज पहिला आम्ही बोलला साहेब हो ना strength if� vaama जोगी तेरा रूप निराला बाबा वादी में भोले की शादी में बम भोले बोले न पार्वती हर भोले काही या वर्षी दरवर्षी मी सव्वीस वर्षापासून बाबा अमरनाथला जातो आता मला इथं पाचवं वर्ष आलोकनगरला मी राहायला आलो पहिले राजा बाजारमधून मिरवणूक काढायचो आणि इथले लोक इथं बाबा बर्फानीचा प्रसार होवा त्या माध्यमातून बाबा बर्फानी मला इथं सेवा घडवण्यासाठी पाठवलेला आणि दरवर्षी आता तीन जुलैला आम्ही बाबा अमरनाथला गेलतो पहिलगाम मार्ग दरवर्षी आपण इथून विविध प्रकारच्या झाक्या आयप्पा मंदिरापर्यंत काढतो माझं हेच म्हणणं आहे लोकांना जय बाबा बर्फानी भोके अण्णं आणि प्यासे कुपानी ज्याचे बाबा अमरनाथला तिथं दर्शन घडत नाही आपण तिथं शिवलिंग बर्फापासून तयार करून त्याची भव्य मिरवणूक भव्य भव्य मिरवणूक अशी काढतो आणि गेल्या पंधरा वर्षापासून आमचे कैलाजी होतला परीसर जे वैद्यनाथचं स्थान आहे तिथून आहे ते पंधरा वर्षापासून त्यांचं जो ग्रुप आणि आमचा ग्रुप राजाबाहेर मित्रमंडळ बाबा बर्फानी मित्रमंडळ राजाबाजा आलोकनगर हे दोन महिन्यापूर्वी आम्ही यात्रेचे नियोजन करतो आणि बाबाच्या आशीर्वादाने असं एकही एक वर्ष झालं नाही तर ज्यावेळेस आमचे बाबांनी दर्शन घडवले नाही फक्त कोरोनाच्या दोन वर्षात आमचा जे यात्रेला इष्टगिती भेटली विशेष करून आमचं शंभर टक्के सोमवारीच दर्शन होतं महादेवाच्या कृपेने व महादेवाच्या कृपेने दरवर्षी आम्ही सोमवारचेच दर्शन घेतो तर आज किती भक्तांनी याचा लाभ घेतला आत्तापर्यंत पाच चार। चारशे ते पाचशे लोकांनी इथं भंडाऱ्याचा लाभ घेतला आणि आत्तापर्यंत आम्ही सव्वीस वर्षात कमी कमी हजार ते वीस हजार <laughs> लोकांचे दर्शन घडवले आणि बाबाचे एवढे आम्हाला पर्से भेटले तिथं आमच्यासोबत जे जाणारे येणारे त्यांची तब्येत ऑक्सिजन लेवल कमी तर आम्ही बाबाला विनंती केली बाबा दरवर्षी आम्ही सगदा भ भक्तीनं येतो जर यावर्षी या, या भक्ताला काय झालं तर आम्ही परत येणार नाही तर बाबा बरोबर त्याला ओकेच करतो यानिमित्त भक्तांना काय आणि दरवर्षी आपलं बाबा अंमरनाथ गुफेजवळ आमची जसं बाबा बर्फानी मित्रमंडळ आहे तसं आपलं श्री बाबा लंगर लंगरसेवा समिती आहे त्यांच्यापासून वीस वर्षापासून आम्ही जुळलेलो आहे दरवर्षी चाळीस दिवस तिथं बी आपला सहयोग आणि भंडारा सुरू आहे आपले जे बी सम मराठवाड्या जिल्ह्यातील जे बी भाविक जातात तिथं निशुल्क भोजन आणि राहण्याची व्यवस्था आपल्या संस्थेतर्फे तिथं करण्यात येईल आणि अर्ध्या एकरमध्ये उस्मान खेडा पंजाबच्या बॉर्डरवर आहे तिथं बर्फानी भावनाचं निर्माण नाईंटी पर्सेंट झालेलं आहे जे येणारे जाणारे भाविक आहेत तिथं थांबतात अन्न आपला नाश्ता दुपारचं जेवण राहण्याची पूर्ण शंभर ते दोनशे लोकांची व्यवस्था तिथं आमच्या ग्रुपतर्फे करण्यात आली आहे निशुल्क निशुल्क आमचं एक म्हणणं आहे जय बाबा बर्फानी भूकेक वार्णावर प्यासू कुमार हे आलोकनगरवासियांचं सर्वांचं सहकार्य त्याच्यामुळं हे सफल होत आहे माझी हीच इच्छा आहे हे सर्वांनी बाबा बर्बानीचे एकदा अवश्य दर्शन घ्यावे आमदार या ठिकाणी मला सांगण्याला अतिशय आनंद होतो या सातारा परिसरामध्ये एक पाच वर्षापासून आमचे परम मित्र शिपाळाजी यांच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे आणि अतिशय योग्य नियोजनामध्ये या ठिकाणी महाप्रसादाचा सर्वांना भक्तांना लाभ मिळतो आणि अतिशय छान त्यांचा हा उपक्रम पाच वर्षापासून या परिसरात असं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्यांना ह्या कार्यक्रमाबद्दल निवडणुकीवर खूप शुभेच्छा देतो आज साधारणतः किती भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि त्यांचा आजच्या उपक्रम साधारण सातशे ते आठशे भक्तांचा प्रसाद घेतील अशी त्यांची अपेक्षा आहे चारशे ते पाचशे चारशे ते पाचशे सहाशे लोक आत्ता प्रसाद येऊन दिले आम्ही अजून एक दोन घंट्यामध्ये दहा वाजे टारगेट हे हजार देऊन हजार ते पूर्ण होऊन जाईल छत्रपतीचं नगर संभाजीनगरच्या शिवभक्तांना तुम्ही काय आवाहन करणार आम्ही छत्रपती नगर आणि आमच्या सातारा परिषदेतील या भागातील सर्व भक्तांना आम्ही हे आवाहन करतो यांनी बाबा बर्फणींच्या श्रद्धेपोटी हे जे कार्यक्रम का उपक्रम राबवतात आपण त्यांना साथ देऊन अशीच भक्तिमय वातावरणात आपण हे निरंतर हा उपक्रम करत राहावं सर्वांनी त्यांना सहकार्य करावे आणि त्या त्यांना शुभेच्छा देवाने भक्तांना देखील आवडतात आपलं नाव प्रवीण रत्नाकर कुलकर्णी